तर नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी Vaibhav Ghadge आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, मी आज आलोय नेरुळ येथील सेवन वंडर पार्क या ठिकाणी. तर नाशिक नंतर थेट आपण नवी मुंबईच्या नेरुळ पार्क या ठिकाणी आलोय. तर मंडळी बघा, आता आपला म्हणजे व्हिडिओला सुरुवात करतोय. तर मंडळी बघा, आम्ही आता तिकीट काढलेलं. ओजलची तिकीट नाही आहे, कारण का ओजल आहे 2 वर्षाची, तर लहान मुलांनी या ठिकाणी तिकीट नाही आहे. तर ओजल दाखव, आपण वंडर पार्कचे तिकीट काढले ना. हा, आणि हा परिसर आहे पूर्ण वंडर पार्कचा. तर चला आपण चला जाऊया. या ठिकाणी काउंटर आहे, दोन्ही ठिकाणी आहे. तर आपण आता इथून एंट्री मारतोय. दे इथे दे. तर आपली एंट्री झालेली आहे. ओजल, आपण काउंटरवर एंट्री घेतली ना? हा, तर चला, तर बघा आपण एंट्री घेतलेली आहे. हा एवढा मोठा पार्क आहे, तिकडे फूड काउंटर आहे. कुठे जायचं पहिला? हा उज्जवल. तर बघा आपण एंट्री मारलेली आहे आणि आहे वंडर पार्कचा सुरुवातीचा फ्रंट. आणि बघू चला काय काय आहे. या बाजूला फूड कॉर्नर आहे बघा, इकडे फूड कोर्ट आहे. तर इकडे खाण्याच्या वस्तू काय आहेत, तर चला बघू आपण या बाजूला काय. गर्दी तर खूप दिसते. रेश्मा त्या साईडला चल. त्या ठिकाणी सुरुवातीलाच बघा मॅप दाखवलेला आहे वंडर पार्कचा आणि वंडर पार्कच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. बघा बघा, सकाळी 6 ते 12 आणि 3 ते 9 वाजेपर्यंत. आणि बघा पूर्ण नोटीस बोर्ड दिलेला आहे या ठिकाणी, तर तुम्ही पाहू शकता.
ट्रेन गाडी पण आली बघ. हा ना.
तर बघा हा पार्कच्या बाहेरचा बाजू आहे. स्ट्रॉबेरी बॉल, हा लेग वाटतोय. काय ते कसले तरी फळ आहेत ती पण.
पूर्ण भरलंय.
हा,
अरे ते रातांगले बोलतात ना, खातात ते. आऊल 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 आहे ते. हे आऊल खातात.
आऊल आऊल आहे, आऊल आहे, पिकलेत.
आऊल आहे ते पिकले पूर्ण. मिनीला नाही का आहेत आऊल ते.
हा, आऊल आहेत.
ते पाहिजे ना ते इथे आहे.
तर चल पुढे चल, ते स्ट्रॉबेरी मध्ये फोटो पाडू चल ओजलचा एक. तर मंडळी आपण वंडर पार्क मध्ये एंटर केलेली आहे. तर बघा रेश्मा, हा ना, ते वंडर बघून घेऊया सगळं, नंतर मग फिरू हा परिसर पूर्ण.
हा, ते तर राईड्स बघ काय भारी आहे.
हा,
एनजीओ गेटच्या बाहेरील पर्यटकांना सूचना.
तर या ठिकाणी सेवन वंडर म्हणजे दुनियातील 7 आश्चर्य या ठिकाणी दाखवलेले आहेत.
काउंटर नंबर 2, काउंटर नंबर 5,
तर आपण बघूया, तर नंतर मग राईड्स वगैरे बघूया. या ठिकाणी राईड सुद्धा आहेत, पण जे वंडर आहेत ते पहिले या ठिकाणी बघू.
नंबर 2, काउंटर नंबर 4, काउंटर नंबर 5, तीनों तीनों काउंटर चालू है.
हा बघा, या वंडर
वंडर्स पार्क में किसी भी प्रकार का ऑनलाइन पेमेंट स्वीकार किया जाता नहीं है.
चिचेन इतेसा, तर त्याची माहिती आणि हा चिचेन इतेसा आपल्याला पहिल्याच बघायला भेटतो.
सभी पर्यटकों पर ध्यान रखें.
त्याच्यानंतर दुसरा वंडर माचू पिचू, तर बघूया. तिसरा वंडर या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतो. त्यानंतर चौथा वंडर,
सर्व हायटेक
त्याच्यानंतर पाचवा वंडर पेट्रो. रेश्मा भारी आहे ना?
भारी आहे.
त्याच्यानंतर सहावा wonder Great Wall of China, तर बघा ग्रेट वॉल ऑफ चायना. त्याच्यानंतर सातवा वंडर the Taj Mahal, तर बघा. तर मंडळी तुम्ही सगळ्यांनी 7 वंडर या ठिकाणी पाहिले असणार, कारण का या पार्कच नाव आहे सेवन वंडर पार्क. तर या ठिकाणी 7 वंडर तुम्हाला म्हणजे पाहायला भेटणार दुनियातील. तर चला मंडळी, अजून पार्क कशा प्रकारे आहे तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतो, कारण का इथे राईड्स आणि पार्क, या पार्क मध्ये राईड सुद्धा आहेत आणि राईडची तिकीट ही आपल्याला आतमध्ये आल्यानंतर घ्यायला लागते. तर चला बघू आता राईड्स बघूया. तर तोपर्यंत पार्क पण आणि राईड पण अशा सोबत आपला हा व्हिडिओ असणार आहे. तर चला बघू आपल्याला जे जे बघायला भेटेल ते ते आपण बघण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी मोठ्या मोठ्या राईड्स आहेत त्या, तर आपल्याला दिसत असतील मोठ्या मोठ्या राईड्स आहेत.
तर सेवन वंडर पार्क मधली ही मोठी राईड्स आहे. तर अशा अशा तीन तरी राईड्स आहेत. तिकडे एक दिसते, इकडे एक दिसते, परंतु ही एक राईड चालू झालेली आहे. आज संडेचा दिवस तर गर्दी सुद्धा खूपच आहे. तर ही दुसरी राईड, तर या ठिकाणी बऱ्याचशा राईड आहेत. तर बघा या ठिकाणी ही दुसरी राईड सुरू होते आणि आम्हाला तर खूप भीती वाटते आणि लहान मुलांना याच्यामध्ये अलाउड नाही आहे. आणि ह्या राईड सगळ्या या ठिकाणी प्रत्येक राईडची वेगवेगळी ही आहे, फी आहे. तर पार्कचे वेगळे आणि राईडचे वेगळे, अशी वेगवेगळी. तर ही दुसरी राईड सुरू झालेली आहे. तर बघा आम्ही थोडस लवकरच आलो कारण का तरी ही दुसरी राईड फास्ट फास्ट होत चालले. तर अशा बऱ्याच राईड या ठिकाणी दिसतात बघा. ही एक राईड आहे, त्यानंतर तिकडे एक मोठा आहे. तर चला बघू अजून कुठल्या कुठल्या राईड्स आहेत. रेश्मा चल पुढे चल
अरे एरोप्लेन भीतीच वाटते का सगळ्याची?
चल. ओजल एरोप्लेन मध्ये बसायचं आहे का तुला?
मध्ये बसूया का? अरे लॉक आहे पूर्ण.
तो बघ एरोप्लेन तिकडं,
चल आपण बसूया एरोप्लेन मध्ये.
चल बघू किती.
तर मोठ्यांना अलाउड नाही का?
नाही नाही, मोठ्यानं अलाउड नाही, आपल्या छोट्यानं अलाउड नाही.
छोट्यांना आहे ना, ते काय छोटीच पोरं आहेत.
ही राईड छोट्या मुलांसाठी आहे. तर बघा प्लेन आहे, प्लेन हेलिकॉप्टर राईड.
मम्मा
ओजल बसतो तू, बसतो तू, बसतो तू,
बसायचं पप्पा विचारते का? बसते का पप्पा विचारते?
तू इंजिन गाडीत बसणार आहे.
हा.
तर बघा वंडर पार्कच्या ज्या ज्या राईड्स आहेत त्या या ठिकाणी मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ट्राय ट्रेन, आकाश पाळणा, हेलिकॉप्टर, उबदार कोस्टर, बंपर कार, आकाश झुला, रॉकिंग डिस्क. तर बघा या ठिकाणी त्यांची प्राइस सुद्धा या बोर्डवर दिसलेली आहे, दिसत असेल तुम्हाला, आणि मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर इथे आल्यानंतर या तुम्हाला वंडर पार्क मधल्या राईड्स तुम्हाला या ठिकाणी घ्यायला भेटतील आणि यांची आत आल्यानंतर वेगळी प्राइस आहे. तर या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे बघा, या बोर्डवर तुम्हाला ती प्राइस दिसत असेल. तर चला बघू आपण हा व्हिडिओ कशा प्रकारे बनतोय आणि या राईड्सवर तर मला तर भीती वाटते.
तर बघा आकाश पाळणा सुद्धा राईड सुरू झालेली आहे आकाश पाळण्याची. तर आज संडेचा दिवस, तर गर्दी खूपच आहे या ठिकाणी पाहायला भेटते आपल्याला. आणि मला बऱ्याच दिवसापासून यायचं होतं, पण आजच तो योग झाला असं म्हणायला काय हरकत नाही. तर आकाश पाळणा अशा म्हणजे 7 तरी राईड असाव्यात, तर आपण एक एक राईड बघून घेणार आहोत. तर हे आहे आकाश पाळणा.
तिकडे जाऊया, तिकडे जाऊया.
तर बघा या ठिकाणी लहान पोरांचं हे पूर्ण आज संडे असल्यामुळे हा पूर्ण पॅक झालेला आहे लहान मुलांचा. तर असं आहे वंडर पार्क मधल्या काही काही गोष्टी आहेत, तर या आपल्या समोर मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर एक एक राईड आपण बघून घेणार आहोत, त्याचा दर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा आहे छोट्या मुलांचा एक छोटस गार्डन आहे याच्यामध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा गर्दी झालेली आहे. बघा लहान मुलांची एक सवय असं, मातीत खेळल्याशिवाय त्यांचं मन कधी भरत नाही. ओजल मजा येते.
तुझं काय बनवते?
काय बनवते तू? हा काय बनवते?
घर बनवते.
घर बनवते ती, घर.
ओजू घर बनवते.
तिला घर बनवायचं आहे रेश्मा.
हा,
ओजल दे.
कपडे गंदे नाही करायचे बाबू.
हा तर एक लहान मुलांची सवय असतं, मातीशिवाय त्यांचा खेळल्याशिवाय मजाच नाही येत नाही. ते ओजल झाली सुरू, माती दिसली तसं. आणि आज संडे तर फुल गर्दी आहे, जास्त लहान पोरं आलेत. तर आपण एक एक राईड बघू, तोपर्यंत ओजल पण खेळते तिच्या मनासारखं. तर बघा मंडळी या ठिकाणी सुद्धा दुसरी राईड मध्ये जे राईड आपण बघतोय त्या राईडचा सुद्धा हा चौथा प्रकार सुरू झालेला आहे. Slow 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 येते. तर अशा प्रकारे चांगल्या चांगल्या राईड या ठिकाणी आपल्याला घ्यायला भेटतात आणि यांचे दर सगळ्यांचे वेगवेगळे आहे. तर मी ते बोर्ड मागाशी तुम्हाला दाखवलं, त्याच्यामध्ये यांचे दर दिलेला आहे. तर बघा गेली. तर बघा या ठिकाणी बंपर कार सुद्धा अवेलेबल आहे, म्हणजे कुटुंबासाठी राईड. तर वय मर्यादा या ठिकाणी 12 वर्ष पुढील आणि 45 च्या वरती उंची. तर बघा इथं बंपर कार आहे. तर या ठिकाणी
तिला बाय बाय कर.
उजलला घेऊन नाही जाऊ शकत.
माझे म्हणून तुला घेत नाही, तिच्या तुला नाही गेलं.
नाही ओजल, तुला नाही, तू छोटी आहे ना, मम्मा पप्पाच बसणार.
तुला नाहीये, मम्मा पप्पा बसणार, चालेल? मी पण नाही बसणार तुला नाही तर.
आपण चल रेलगाडीमध्ये बसू, चल
आपण ट्रेन गाडीमध्ये बसूया. इथे छोट्या बाबूला घेत नाही ना,
ओजल, चल रेलगाडीमध्ये बसू, चल
मोठ्याच बाबूला घेतात इथे.
ओजल.
हाय कर, हाय कर, हाय.
अगं तिथे आहे ना ओजल, आपण प्राण सोबत गेलेला माहित आहे, तेव्हा आपण बसलो होतो.
बसलो होतो आपण, बसलो होतो ना प्रांश बरोबर.
मग इथे नाही, इथे छोट्या मुलांना अलाउड नाही, तर आपण रेलगाडीमध्ये बसू. बाप रेल, हा लाईन बघ किती झाले.
ट्रेन गाडीमध्ये बसू. हो बोल.
तर बघा हे आहे फाउंटन शो साठी बनवलेला. तर या ठिकाणी 7 वाजता फाउंटन शो सुरू होतं, पण अजून आता वाजले 6. तर कदाचित आपण थांबलो तर या ठिकाणून आपल्याला फाउंटन शो बघायला भेटेल. तर या ठिकाणी फाउंटन शो सुद्धा आहे या पार्क मध्ये. तर बघू, थांबलो तर आपल्याला नक्कीच बघायला भेटेल. तर बघा रेल्वे आली, रेलगाडी आली, रेलगाडी आलेली आहे. तर ही जास्त चालते राईड या ठिकाणी. तर बघा, आणि याच्यासाठीच गर्दी आहे. स्टेशनला आली रेलगाडी, तर गर्दी याच्यासाठीच आहे. तर बघा इकडे गर्दी. तर चालणारे राईड्स म्हणजे लहान मुलं वगैरे याच्यामध्ये बसू शकतात, म्हणून ही रेलगाडीला जास्त लाईन आहे. मायलेकी बघा कसे एकदम गार्डन मध्ये बसल्यात, खेळतेत.
राइट से यहाँ पर जो बड़े बच्चे रहे, कृपया करके
तर या ठिकाणी बसण्यासाठी असं विश्राम
उनको उस राइट पर बैठने के लिए मिलेगा।
गार्डन सुद्धा आहे, म्हणजे बसू शकतो आपण.
राइट से यहाँ पर जो बड़े बच्चे रहे, कृपया करके ध्यान दें।
सुरुवातीलाच मी दाखवलं.
16 साल के ऊपर के बच्चे रहे जिसको
तर मंडळी आम्ही आता पार्क वगैरे फिरून या ठिकाणी शांत जागी बसलेले आहेत. तर मंडळी या ठिकाणी कसं आहे माहिती आहे, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी जास्त आहे आणि राईड्स वगैरे आहेत. त्याच्यानंतर सेवन वंडर आहेत. आणि संध्याकाळी बघा 7 झालं की या ठिकाणी फाउंटन शो सुद्धा सुरू होतं. आणि इथे कसं आहे माहिती आहे, तर आपल्याला पार्कची तिकीट घ्यायला लागते, त्याच्यानंतर राईडची तिकीट अशी वेगळी तिकीट आहे. आणि खरोखर इथे आल्यानंतर एक सूचना वेळोवेळी दिली जातं की ऑनलाईन पेमेंट करू शकत नाही, तर त्याच्यामुळे इथे कधी येणं झालं तर खिशात पैसे ठेवूनच या. काय रेश्मा, ऑनलाईन पेमेंट होत नाही, तर या ठिकाणी पैसे खिशात घेऊनच या. पण पार्क अतिशय चांगला आहे. नेरुळ नवी मुंबई या ठिकाणी येत आहे. तर ट्रेननी सुद्धा येऊ शकता, बाय गाडी सुद्धा घेऊन येऊ शकता आपण. तर आम्ही स्वतः म्हणजे बाईक घेऊन आलो या ठिकाणी, तर अतिशय मस्त आहे. तर मंडळी याच ठिकाणी थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आज संडेचा दिवस, तर म्हटलं मुलीला कुठेतरी घेऊन जाऊया. कधीपासून इच्छा होती की वंडर पार्कला जाऊ, बघू काहीतरी, तर आज त्याचा चित्त योग झाला आणि मंडळी या ठिकाणी आलो. तर चांगला आहे बघण्यासारखं.
तर कधी तुम्हाला वेळ भेटला तुम्ही सुद्धा या नवी मुंबई नेरुळ या ठिकाणी हे पार्क आहे. आणि खरोखर चला मंडळी, याच ठिकाणी थांबतो. जर आपल्यापैकी कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. तर thank you, tata, bye bye. Reshma bye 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 कर, ओजल बाय कर, ओजल बाय. तर चला मंडळी, थांबतोय इथेच, भेटू लवकरच नवीन व्हिडिओ मध्ये.
वनस पार्कमध्ये कोणत्याही प्रकारचं ऑनलाईन पेमेंट स्वीकारलं जात नाही. इंटरनेटच्या बाबीत पर्यटकांनी याची नोंद घ्यावी. वनस पार्क में किसी भी प्रकार का ऑनलाइन पेमेंट स्वीकार किया जाता नहीं है. सभी पर्यटक इस बात का ध्यान रखें. चाय में टिकट काउंटर ठीक 7.